लाडक्या बहिणीसाठी आता सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. सरकारकडून आता आपल्याला रक्षाबंधनाचं देखील गिफ्ट मिळणार आहे. महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत असलेला हप्ता म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता. हा जुलै महिन्याचा हप्ता आठ ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यातूनच आता महाराष्ट्रातील मंत्री माननीय छगनजी भुजबळ यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट टाकलेली आहे. तर ती पोस्ट नेमकी काय आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला मात्र विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूयात त्यांच्या पोस्टवरती नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे. आता आपण आलोय माननीय छगनजी भुजबळ साहेब यांच्या एक्स अकाउंटवरती. त्यांच्या एक्स अकाउंटवरती नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते आता आपण पाहूयात. इथे आपण पाहू शकता दोन ऑगस्ट रोजी त्यांनी पोस्ट केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सण रक्षाबंधनाचा, बहिणीच्या सन्मानाचा. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुती सरकारतर्फे राज्यभरातील बहिणींना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा तीन हजार रुपये सन्मान निधी दिला जाणार आहे. या माध्यमातून हे संवेदनशील महायुती सरकार लाडक्या बहिणीप्रती असणारी आपुलकी आणि जबाबदारीची भावना जोपासणार आहे, असं त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यातच त्यांनी हा बॅनर देखील पोस्ट केलेला आहे. त्या बॅनरमध्ये असं देखील म्हणलेलं आहे, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची खास ओवाळणी. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा तीन हजार रुपये सन्माननिधी एकत्रित वितरित केला जाणार आहे. तर पाहूयात, हे देखील महाराष्ट्रातील मंत्री असून त्यांनी ही एक्स वरती पोस्ट टाकलेली आहे. तर लाडक्या बहिणीनो, हीच होती सर्वात मोठी खुशखबर. लाडक्या बहिणीनो, ही खुशखबर तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल आणि आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणीसोबत शेअर करा. भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसहित. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.